हाय एव्हरीवन, आपल्यासोबत आज वैष्णवी आहे. वैष्णवी आहे संभाजीनगरची. आज अ, इकडे ऑफिसला भेटायला आली होती, परभणीच्या ऑफिसला. तिचं एच डी एफ सी बँकेत कॉर्पोरेट सॅलरी डिपार्टमेंटमध्ये सिलेक्शन झालेलं आहे पुणे लोकेशनसाठी. सो वैष्णवी, दोन मिनिटं आपण बोलूया, चॅट करूया. काय सांगशील, कसं वाटतंय आज एच डी एफ सीमधून ऑफर आलाय?
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
कशामध्ये, कशा प्रकारे, कशा प्रकारे आमच्याकडे आलीस, आमच्या ऑनलाईन बॅचमध्ये होतीस, ट्रेनिंग घेतलीस, काय सांगशील, तो जर्नी कशी सांगशील तुला इथेपर्यंत पोहोचण्याची?
अ, खरं म्हणजे बघायला गेलं तर परभणीमध्ये रिलेटिव्ज राहतात, तर त्यांनी दीप्ती मॅमसोबत कॉन्टॅक्ट केला. त्यांना माहिती होतं की नाही I R B F काय आहे. त्यांनी मग दीप्ती मॅमनी त्यांना I R B एफबद्दल सांगितलं की I R B F काय आहे, बँकिंगचं कसं नॉलेज भेटतं किंवा तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट कशी आम्ही शुअरिटी देतो की तुम्ही लागाल लागालच, जे की तुम्ही कोणताही ग्रॅज्युएट असा, काहीही असा, तुम्ही लागाल. आम्ही तुम्हाला तुमच्यामध्ये डेव्हलपमेंट करू, तुमची कम्युनिकेशन स्किल वाढवू, अ, सगळं व्यवस्थित करू असं.
सो बेसिकली गाईज, दीप्ती आमची काउन्सिलर आहे. इकडे आल्यावर विद्यार्थ्याला हंड्रेड पर्सेंट कशा प्रकारे कॉन्फिडन्स आणि नॉलेज जे बँकिंग रिलेटेड काय करिअर ग्रोथ आहे ती सगळी ब्रीफ करते. त्याच पद्धतीने वैष्णवी आणि वैष्णवी जी कोणी रिलेटिव्ह आले होते इकडे, त्याच्यामुळे वैष्णवी आज आमच्यासोबत आहे. सो काय म्हणशील त्या रिलेटिव्हला? Thank you म्हणशील, त्यांच्यामुळे तू आज अं, काहीतरी एका चांगल्या ब्रँडमध्ये जॉब करायला जातेस,
हो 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 एच डी एफ सी हे खूप मोठा ब्रँड आहे बघायला गेलं तर.
तिथे तू आज जॉईन होतेस पुणे लोकेशनसाठी.
हो.
सो आज बघायला गेलं तर गाईज, संभाजीनगर म्हणा, सातारा म्हणा, नगर म्हणा, सा- सोलापूर आहे, कोल्हापूर, सगळीकडनं आपल्याकडे मुलं जोडले जात आहेत. सो वैष्णवी, बेसिकली ह्या ट्रेनिंगमध्ये काय शिकवलं जातं? बँकिंग नॉलेज आहे, कम्युनिकेशन आहे, स्किल, कोचिंग क्लासेस तर नाही आहे. तुला काय वाटलं, कोचिंग क्लासेस होतं की प्रॉपर ट्रेनिंग होती?
ॲक्च्युली मला वाटलं कोचिंग क्लासेस आहेत, पण इथे बँकेमध्ये आपण काय शिकतो, तिथे काय असतं की तुम्हाला बँकेचं नॉलेज काय, एफ डी, रेपो रेट, या सगळ्या गोष्टी आपल्याला अशा माहीत नसतात, ज्या आपल्याला इन्स्टिट्यूटमध्ये येऊन समजल्या की काय असतं काय नाही, एफ डीमध्ये काय काय असतं, की आपल्याला त्याच्यामध्ये कोणते कोणते फंक्शन्स असतात, हे सगळं भेटतं.
राईट. सो गाईज, मी सगळ्यांना पहिल्यापासून तेच सांगतो की आपण कुठले कोचिंग नाही चालवत, आपण ऑन जॉब ग्राउंड फर्स्ट डेला बँकेत गेल्यावर काम काय करायचं आहे, ट्रेनिंग स्किल तुमचे इम्प्रूव्ह कशा करता येतील, तुम्ही ग्रॅज्युएट आहात, टॅलेंटेड आहात, ते सगळं कसं करता येईल, त्या सगळ्यावरती आपण काम करतो. आणि त्याचाच आज वैश वैष्णवीला माझ्या मते इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन वगैरे कसं झालं, काय सांगशील? कधी इंटरव्ह्यू दिली होती याच्या अगोदर?
नाही, इंटरव्ह्यू दिला नव्हता.
काय I R B एफने काय हेल्प केली तुला, टीमने, आपल्या ट्रेनरने?
इंटरव्ह्यूसाठी मला सरांनी सांगितलं, तुम्हीच सांगितलं की नाही कसं द्यायचं, काय आपल्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल किती पाहिजे, की आपल्याला कसं बोलायचं मोठ्यांसमोर, ॲज अ ऑफिसमध्ये आपण कसं बोलतो, ही इथे ट्रेनिंग दिली जाते.
सो का आता बघ, बघायला गेलं तर संभाजीनगरवरून जिथून आलेस तिथे एक कॉम्पिटेटिव्ह तयारी करणाऱ्या मुलांचा हब आहे. जे सिलेक्ट होत आहेत ते चांगल्या ठिकाणी जात आहेत, ते काम करता येते, बरोबर.
हो.
म्हणजे सिलेक्ट होत नाहीत ना ते डिप्रेशनमध्ये आहेत, नर्वसनेसमध्ये आहेत, त्यांना काही ऑप्शन्स राहिलेले नाहीत असं त्यांना वाटतं. पण त्या मुलांना सांगायचं झालं तर काय सांगशील, बाहेर येऊन काय आपण I R B F आज आहोतच मराठवाड्यामध्ये, पण तुझ्या साईडनं त्या विद्यार्थ्यांना सांगायचं झालं तर काय सांगशील तू?
मी त्यांना सांगेल की I R B F हे जॉईन करा, तुमच्यासाठी मस्ट आहे हे जॉईन करणं, की तुम्ही शिकाल की ह्याच्यामधून आपल्याला बँकिंगमध्ये आता मी मी एक्झाम्स दिल्या होत्या बँकेच्या, मी M P S C, U P S C पण केली, पण इतकी वर्स्ट आहे कॉम्पिटिशन की आपलं नाही होऊ शकत त्याच्यात, आपण किती जरी केलं तरी. पण प्रायव्हेट सेक्टर हे असं आहे ज्याच्यामध्ये आपण लागू शकतो आणि I R B F आपल्याला हेल्प करते की आपण तिथं कसं तिथपर्यंत जायचं कसं, एक रूट दाखवते I R B F आपल्याला. सो.
सो गाईज, बेसिकली आम्हीही तेच सांगतो आज.